मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती. मनाची शते म्हणजेच मनाचे श्लोक. अंबज्ञ भगवद्गीता वृंद या संस्थेची मी सौ सुनंदा पद्माकर पाठक, वय 61 वर्षे, सदस्य असून मी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे राहते. विद्यार्थ्यांना, समाजाला जागृत करण्यासाठी Anuradha Rajadhyaksha यांनी त्यांच्या व्यस्त जीवनातून वेळात वेळ काढून मनाचे श्लोक निरूपण जागतिक स्तर स्पर्धा 2025 आयोजित केली. हे खूपच अभिमानास्पद आहे. त्यांनी हा उपक्रम राबवून एक प्रकारे सत्कर्मच केले आहे म्हणा. त्यांचे जवळपास सर्व व्हिडिओ मी बघितले. व्हिडिओतील त्यांच्या बोलण्यातून प्रसन्नता जाणवते आणि मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण हे आठवते. स्पर्धेतील मला आवडलेला श्लोक क्रमांक 39. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे, तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. अर्थात वेदशास्त्रे पुराणे ही ज्या परमेश्वराचे वर्णन करतात, गुणगान गातात, त्या परमेश्वराच्या प्राप्तीने समाधान मिळते. अशा या श्रीरामचंद्र प्रभूंना हे मना, तू तुझं चांचल्य देऊन टाक आणि राघवाजवळच राहा. वरील श्लोकाच्या व्हिडिओत अनुराधाताईंनी पण सरळ सोप्या शब्दात समाधानी होणे म्हणजे काय आणि ते समाधान पुन्हा कसं मिळवायचं हे खूप छान शब्दात सांगितलं, हे मला आवडलं. श्लोकातील शेवटच्या ओळींचं निरूपण पण त्यांनी खूप छान केलेलं आहे. तया लागी हे सर्व मला आता मला भावलेला अर्थ सांगण्याचा मी प्रयत्न करते. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे म्हणजे ज्या परमेश्वराचे वर्णन 4 वेद, 6 शास्त्रे आणि 18 पुराणे करतात, या वेदशास्त्र पुराणांचा आपण जर नीट अभ्यास केला तर जीवन कसे जगायचे हे आपणाला कळते. याशिवाय निसर्ग आणि पर्यावरणाची हानी कशी होणार नाही हे पण कळतं. वेदशास्त्र पुराणांचा योग्य अभ्यास करून आजच्या काळात त्याची सांगड घातली तर आपल्याला दसरा, दिवाळी, गणेशोत्सव, नवरात्र वगैरे सारखे सण कसे साजरे करायचे की जेणेकरून वायुप्रदूषण, जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण होणार नाही, आरोग्य कसं ठीक राहील हे पण आपल्याला वेदशास्त्र पुराणांच्या अभ्यासातून कळते. जगावे कसे, वागावे कसे हे कळते. त्यामुळे स्वतःबरोबर समाज, देश आणि जगाचं पण कल्याण होऊ शकते. जयाचे नियोगे समाधान बाणे म्हणजे वेदशास्त्र पुराणांमध्ये ईश्वराचे वर्णन, स्तुती केलेली आहे, त्यामुळे तो प्राप्त होतो आणि समाधान वाटते, आनंद होतो. या ठिकाणी ईश्वर प्राप्ती म्हणजे ध्येयप्राप्ती, त्यासाठी सदैव प्रयत्न करायला हवे. एखाद्या वेळी प्रयत्न जर कमी पडले तर अपेक्षेप्रमाणे यश नाही मिळालं तर विद्यार्थी, शेतकरी, तरुण आत्महत्या करतात. हे न करतात अपयशाचं कारण शोधून अपयश झालेल्या चुकांची दुरुस्ती करावी आणि यश मिळेपर्यंत प्रयत्न करत राहावे असे म्हणतात. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों से 100 बार 100 बार चढ़ती दीवारों से 100 बार फिसलती है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना न उसे अखरता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. तर अशा प्रकारे ध्येयप्राप्ती आपण करू शकतो. तया लागी हे सर्व चांचल्य दिजे, म्हणजे हे मना, तू तुझी चंचलता प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणी अर्पण कर. चंचल मनाला आवरण्यास सुयोग्य वळण लावण्याचं काम अध्यात्मशास्त्रच नीट करू शकते. अर्जुनाने पण भगवंताकडे चंचल मनाची तक्रार केली होती. चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. विद्यार्थ्यांनी जर मनावर ताबा ठेवला नाही तर त्याचं अभ्यासात नुकसान होते. तरुण व्यसनाधीन होऊ शकतात. मन जर ताब्यात नसेल तर लोभापोटी, हव्यासापोटी, झटपट श्रीमंत होण्याच्या नादात आर्थिक फटका बसू शकतो. इतकेच काय, पण आज दिल्ली आणि नौगाम इथे जे बॉम्बस्फोट घडून आले, या देशविघातक कारवाया करणारे लोकांच्या मनात जहर भरलेलं आहे. आणि बहिणाबाईंच्या शब्दात आपण म्हणू शकतो, मन जहरी जहरी त्याचं न्यार रे तंतर, इचू साप बरे त्याला उतारे मंतर. स्वार्थापोटी ह्या लोकांनी निष्पाप लोकांचा बळी घेतला. जर मन वासनेनं बरबटलेलं असलं तर बलात्कारासारख्या पण घटना घडू शकतात. म्हणून मनुष्याने चंचल वृत्ती भगवंतांना दिली तर मन स्थिर होऊन परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. मना सज्जना राघवी वस्ती कीजे या ओळीत समर्थांनी मनाला सज्जन असे संबोधून आपल्या अनुकूल सकारात्मक गोष्टी करण्यास प्रवृत्त केलेले आहे. आणि राघवाजवळ तू राहा म्हणजे रामाचे सद्गुण तुझ्या अंगी येतील. एक पत्नी एक बाणी सत्यवादी तू होशील. आणि म्हणून हे मना, तू राघवाजवळच राहा असे समर्थांना सांगायचे होते असे मला वाटते. जय जय रघुवीर समर्थ.